नमस्कार मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री pik vima yojana दोन हजार पंचवीस खरीप हंगाम, ह्या खरीप हंगामामध्ये आता पीक विमा भरणं एक तारखेपासूनच सुरुवात झालेला आहे. काही शेतकऱ्यांनी पीक विमा आता भरलेला आहे, काही अजूनही शेतकरी पीक विमा भरणार आहेत. त्यांच्याकरिता हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे, कारण मी आता पीक विमा योजनेला अर्ज करतावेळी कोणकोणते कागदपत्रे लागणार आहेत ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. कारण आता नवीन कागदपत्रेसुद्धा लागणार आहेत असं सरकारने सांगितलेलं आहे. त्यामध्ये कोणकोणते नवीन कागदपत्रे आता लागतील आणि नवीन बदल काय झाला आहे हे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम सांगणार आहे शेतकरी मित्रांनो. त्याकरिता जरूर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर R B Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूचं बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. मी राजू बेंद्रे, तुम्ही पाहतात R B Tech Marathi YouTube channel. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री pik vima yojana दोन हजार पंचवीसमध्ये आता पूर्वीचं pik vima yojana होतं एक रुपयाचा, तो आता बंद करण्यात आलेला आहे. आता जो दोन हजार अठराशे अठरा साली जो pik vima yojana होता तो आता परत आलेला आहे. म्हणजे एक रुपये पीक विमा बंद होऊन जो पूर्वीचा pik vima yojana होता तो सुरू झालेला आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी आपापली म्हणजे बाजरी, मूग, उडीद, सोयाबीन, मक्का, ज्या इतर पीक विमा जे पीक आहे त्याच्यावरती आता पीक विमा भरणं सुरुवात झालेलं आहे. जे हेक्टरवरती पैसे आपणाला आता भरावं लागणार आहेत. आता प्रत्येक शेतकऱ्याला तिथं पीक विमा भरतावेळी जेवढं पैसे येतील, रक्कम येईल, तेवढं तो तुम्हाला भरायचा आहे. आता हे झालं. आता आपण कागदपत्रे कोणते लागणार आहेत हे जाणून घेऊया. तर पहिलं डॉक्युमेंट्स आहे मेन आपला आधार कार्ड. म्हणजे आधार कार्ड हा फोटो तुम्हाला अपलोड करायचा आहे. त्याचं पुढील पेज आणि मागील पेज हे दोन्ही पेज तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर farmer I D, AgriStack farmer I D हा I D तुम्ही जर काढून घेतला असेल तरच तुम्हाला पीक विमा भरता येणार आहे. हा फार्मर I D कुठं मिळतो? आपणाला आपल्या मोबाईलच्या माध्यमातून एस एम एस प्राप्त झालेला असेल, अप्रूव्हल झाल्यानंतर तुम्हाला फार्मर I D generate होऊन तुम्हाला मेसेज एक आलेली असेल. जर तुम्हाला मेसेज आली नसेल तर तुम्ही ॲग्रीस्टॅकच्या पोर्टलवरती जाऊन तिथं एनरोलमेंट स्टेटस चेक ह्याच्यावरती क्लिक करून तुमचा आधार नंबर टाकून तिथं तुम्हाला सेंट्रल I D असं दिसेल. तिथं तुमचं फार्मर I D असतं, ती फार्मर I D तुम्हाला काढून घ्यायचं आहे. हा दुसरं डॉक्युमेंट झाला. आता तिसरा आहे आपला बँक पासबुक. आधारशी लिंक असलेला बँक पासबुक हे आपणाला लागणार आहे. हा सुद्धा त्याची एक बँक पासबुकची फोटो अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर आता चौथं डॉक्युमेंट्स आहे सात बारा आणि आठ. हा तुम्हाला डिजिटल तीन महिन्याच्या आतला सात बारा आणि डिजिटल हा डिजिटल सात बारा आणि आठ हे दोन्ही अपलोड करायचे आहेत एक साथ. आणि त्याच्यानंतर चौथं डॉक्युमेंट्स आहे पीक पेरा. हा पीक पेरा हा महत्त्वाचा डॉक्युमेंट्स आहे. तुम्हाला हा पीक पेरावरती तुमचं नाव आणि तुमचं क्षेत्र किती आहे, कोणतं पीक विमा भरणार आहे तो लिहायचा आहे, त्याची तारीख लागवडची लिहायची आहे आणि शेतकऱ्याची सही घ्यायची आहे. हे सर्व करून तुम्हाला पीक पेरा अपलोड करायचा आहे. आता तुम्हाला समजलं असेल की तीन चार डॉक्युमेंट्स हे लागणार आहेत. नवीन ह्यात डॉक्युमेंट्स म्हणजे फार्मर I D हा नवीन डॉक्युमेंट्स ॲड झालेला आहे, तर बाकीचे डॉक्युमेंट्स सगळं पूर्वीचेच आहेत. शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला समजलं असेल कोणकोणते कागदपत्रे आपल्याला पीक विमा भरता वेळी लागणार आहेत. तर हो शेतकरी मित्रांनो, हा हे डॉक्युमेंट्स आहेत आता कायमच ह्या योजनेसाठी रब्बी हंगाम असो किंवा खरीप हंगाम असो, दोन्ही हंगामालाच लागणार आहेत. आता मी तुम्हाला डॉक्युमेंट्स कोणते लागणार आहेत आणि कोणती योजना चालू आहे, कशाप्रकारे योजनेमध्ये बदल झाले ते सुद्धा सांगितलं. आणि त्याकरिता अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इथंपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर धन्यवाद, कारण आपला व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.